Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
नमस्कार, मी समशेरसिंह हिंदूराव नाईक निंबाळकर यांचा प्रचार करते आहे. तर प्रतिसाद एकदम उत्तम आहे. आमच्या ज्या लोकांच्या बेसिक समस्या आहेत त्या आम्हाला सोडवायच्या आहेत. रस्ते, पाणी, आरोग्य, खड्डेमुक्त रस्ते आणि स्वच्छता हे आमचे बेसिक फर्स्ट प्रेफरन्स असणार आहे. आणि महिलांची सुरक्षा, महिलांसाठी जिम, मुलांसाठी क्रीडांगण, तारांगण, वृद्धांसाठी नाना नानी पार्क हे आमचं कामाची हे पद्धत असणार आहे. आणि तरुण वर्गासाठी उद्योगधंदे हे सगळं आमचं ध्येय आहे. रणजितदादाचं कामाचा झपाटा माहितीच आहे तुम्हाला, सचिन पाटील यांचा पण झपाटा माहिती आहे. तर ब्रह्मा विष्णू महेश तिघंजण मिळून तुमच्या फलटणचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही. आणि माझे सासरे हिंदूराव नाईक निंबाळकर त्यांची इच्छा होती की माझ्या हातात एक दिवस फलटण द्यावं, मी त्याचा काय कायापालट करतो हे तुम्हाला दाखवून देतो. तर त्यांची इच्छा पूर्ण करण्याची वेळ आलेली आहे. आणि माझे मिस्टर हे जनतेचे सेवक आहेत, धनी आहेत. आम्ही राजा नाही आहे, तर आम्हाला जनतेचे सेवक म्हणूनच काम करायचं आहे, एवढंच सांगेन.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.